जाऊ दे मग मधनं घाल गोळा.
त्याला काय म्हणायचं? गोळ.
ए, द्या, ती ओपी मी नीट पहिले. ए, गाण्यात आहे ती ओपी, काय गाण्याला माहिती आहे ना? गाण्याला माहिती आहे.
कमाल असतो रविवारी. जर ते रविवारी
प्रत्येक रविवारी मुक्कामाला असता.
मग 11 वाजता पाणी नव्हतं. मग 11 पुढं झोपी गेल्यावर पाणी आलं परत. मग त्यांना उठलं तर पाणी भरपूर आलं. मग पाणी भरपूर आल्यावर परत तसंच आम्ही नेहमी वाटत आलतो. मग परत तिघं जण होतो आम्ही. परत पाणी लय वाढायला लागल्यावर परत माघारी गेलो, बाबाजीला चालाय ना. मग परत जाऊन देवळात बसलो.
परत मंदिरात जाऊन मग थांबलो.
पुन्हा मग सरपंच
टीमनं, ह्या टीमनं वाचवलं, त्यांच्याबद्दल काय म्हणणार?
खूप खूप आभार.
धन्यवाद. चल.
चला महाराज.
महाराज.
चला आता.